नाशिकरोड मधून मोटरसायकल गेली चोरीला. नाशिक रोड येथील युवक राहुल अशोक चव्हाण, वय 22 वर्ष, राहणार फ्लॅट नंबर 6, खुशी प्राईड, जाचक मळा, जय भवानी रोड, नाशिक रोड यांच्या नावावर असलेली यमा कंपनीची काळ्या रंगाची R 15 V3 motorcycle क्रमांक MH 15 HT 7105 ही मोटरसायकल 26 जुलै रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास शोमेन शोरूम, सुराणा हॉस्पिटल चौक, नाशिक रोड येथून पार्किंगमध्ये पार्क केलेल्या ठिकाणावरून गाडी चोरीला गेल्याचं निदर्शनात आलं असून सदर गाडीचे व चोरट्यांचे चित्रीकरण हे CCTVमध्ये कैद झाले आहे. गाडीचे मालक राहुल चव्हाण यांनी उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला असून पुढील कारवाई उपनगर पोलीस करत आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
माझं नाव राहुल अशोक चव्हाण आहे. माझी गाडी R15 MH 15 HT 7105 नावाची गाडी याच जागी उभी होती आणि मी थोडं कामाने स्टेशनवर गेलो होतो अर्धा तासासाठी, तेवढ्यात माझी गाडी गायब झाली आणि सगळं CCTVमध्ये रेकॉर्ड झालं आहे. मी पोलिसांना कंप्लेंट केली आहे, त्यांना व्हिडिओ पण दाखवले. फक्त माझी एवढीच विनंती की माझी गाडी लवकर भेटावे.